श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शनिवारी आपण जर पिंपळाच्या झाडाची सेवा केली तर आपल्या जीवनातील जो काही पितृदोष असतो तर तो दूर होत असतो. शनिवारी भगवान विष्णू माता लक्ष्मीसोबत पिंपळाच्या झाडावरती वास करत असतात. पिंपळाच्या झाडामध्ये प्रत्यक्ष भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी असतात, तर त्यामुळे शनिवारचा दिवस हा पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचा उत्तम दिवस मानला जातो. तर त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की पिंपळाच्या झाडाला पण अशी कोणती एक वस्तू आहे तर ती अर्पण जर केली तर आपल्या जीवनातील जो काही पितृदोष आहे तर तो सुद्धा नष्ट होईल आणि त्याचबरोबर आयुष्यामध्ये कधीच कोणत्याच गोष्टीची आपल्याला कमी पडणार नाही. भगवान विष्णूंची सेवा करणं, त्यांची पूजा करणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण का भगवान विष्णू या पृथ्वीचे, या सृष्टीचे कर्ता धर्ता, चालक पालक मालक आहेत. त्यामुळे त्यांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि माता लक्ष्मी त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते. भगवान विष्णूंचा ज्या घरावरती कृपा आशीर्वाद असतो त्या घरामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता ही राहत नाही. तर त्यामुळेच आजचा हा जो एक उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला आपल्या घरासाठी करायचा आहे. घरामध्ये असणारा जो काही पितृदोष आहे तर त्या पितृदोषातून आपल्याला सुटका मिळावी, त्याचबरोबर भगवान विष्णूंची कृपा व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये ज्यावेळेस पितृदोष असतो तर या पितृदोषाची लक्षणं काय असतात तर ते प्रथम आपण बघूया. तर बघा, पितृदोष जर आपल्या घरामध्ये असेल तर घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद ह्या गोष्टी होत राहतात. घरामध्ये आपल्याला काम करण्याचा कंटाळा येतो, घरामध्ये आपल्याला करमत नाही, अनेक गोष्टी, अनेक संकटांचा आपल्याला सामना करावा लागतो, प्रत्येक कामात आपल्याला अडचण येते. मग ते कोणतंही काम तुम्ही जर हातामध्ये घेतलं तर त्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडचण येत असते. त्याचबरोबर मुलांची प्रगती थांबून जाते, मुलांना कोणत्याच क्षेत्रामध्ये यश प्राप्त होत नाही, मुलं हट्टी होऊन जातात, चिडचिडी होऊन जातात, मुलांना संतती प्राप्तीमध्ये, लग्न जमण्यामध्ये अडचणी येतात. या समस्या आपल्याला आपल्या समोर येत असतात ज्या वेळेस पितृदोष हा आपल्या अवतीभोवती असतो. तर त्यामुळेच प्रथम हा पितृदोष दूर करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर तुम्हाला मी एक लक्ष्मी प्राप्तीसाठीचा एक उपाय सांगणार आहे आणि एक पितृदोष निवारणासाठीचा उपाय सांगणार आहे. तर हे दोन्ही उपाय तुम्हाला जर करायचे असेल तर दोन्ही करू शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला फक्त पितृदोषासाठी करायचं असेल तर फक्त पितृदोषासाठी करा, फक्त लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचं असेल तर फक्त लक्ष्मी प्राप्तीसाठी करा. तर पण दोन्ही जे उपाय आहेत तर ते अगदी व्यवस्थितपणे तुम्ही ऐका.
त्यानंतर पहिला जो उपाय आहे तर हा मी तुम्हाला पितृदोष निवारणासाठी सांगत आहे. पितृदोष निवारणासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या तांब्याभर पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी काळे तीळ आणि हळद टाकायची आहे आणि थोडीशी साखर टाकायची आहे. आणि हे जे पाणी आपण तयार केलेलं आहे तर हे आपल्याला घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाखाली एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर हे पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता हा जो तांब्या आहे तो तांब्याचाच तांब्या असावा. बॉटलने किंवा स्टीलच्या धातूने किंवा पितळ्याने वगैरे पाणी अर्पण करू नका. तांब्याच्याच तांब्याने तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते पिंपळाच्या झाडाला ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करत करत हे पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाच्या 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आता हा जो उपाय आहे तर तो किती शनिवार करायचा, तर तुम्हाला 7 शनिवार हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा जो पहिला उपाय सांगितलेला आहे तर हा पितृदोष निवारणासाठी आहे आणि 7 शनिवार करायचा आहे. त्याचबरोबर प्रत्येक शनिवारी जो दिवा आहे तर तो आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे आणि अशाच पद्धतीचं जे पाणी आहे तर ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. दिवसभरामध्ये कधीही करू शकता. 4 वाजेच्या आत तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करा, कारण संध्याकाळी आपण पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करत नाही. आता एक लक्ष्मी प्राप्तीसाठीचा उपाय सांगत आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाचं एक पान जे असतं तर ते तोडून आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आपल्या घरी आणल्यानंतर तुम्हाला हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये भगवान विष्णूंचं स्मरण करत करत तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये ठेवायचं आहे आणि पूर्ण एक आठवड्याभर तुम्हाला हे जे पान आहे तर तुमच्या पर्समध्येच राहून द्यायचं आहे. पुढचा शनिवार आल्यानंतर हे जे पहिलं पान आहे तर ते तुम्हाला काढून टाकायचं आहे. अगदी तुम्ही कचऱ्यात जरी टाकलं तरीही चालेल किंवा निर्माल्यात टाका किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन टाका, काहीही हरकत नाही. पुढचा शनिवार आल्यानंतर परत नवीन पान घरी आणायचं, ते स्वच्छ धुवायचं आणि त्यानंतर ते पान तुम्हाला परत तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. असं तुम्हाला प्रत्येकी 7 शनिवार करायचा आहे. 7 शनिवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 7 शनिवारमध्ये तुम्हाला फरक जाणवेल की जीवनातील जो काही संकट, ज्या काही अडचणींना तुम्ही सामोरे जात होता तर त्या अडचणी, संकटे दूर झालेली आहे आणि भगवान शिव शंकरांची आणि भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा झालेली आहे. एकदा की भगवान शिवशंकरांची आणि भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा झाली तर आपल्या जीवनामध्ये कधीच कोणत्याच पद्धतीच्या अडचणी येत नाही. आता हे पान जे तुम्ही तोडणार आहात, जर मध्ये शनिवारच्या दिवशी जर अमावस्या वगैरे आली तर अमावस्येच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाला हात लावत नाही, तर त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, तो शनिवार जो आहे तो स्किप करून त्याच्या पुढच्या शनिवारी तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. प्रत्येकी 7 शनिवार दोन्ही जे उपाय आहेत ते करायचे आहे. एका वेळेस दोन्ही केले तरीही चालतील, एका वेळेस तुम्हाला एक करायचं असेल तरीही चालेल किंवा एका वेळेस तुम्ही दोन्ही केले तरीही चालेल. अगदी तुमच्यावरती आहे तुम्हाला कशा पद्धतीने हा उपाय करायचा. अगदी साधे आणि सोपे उपाय दोन्ही सांगितलेले आहे पितृदोष निवारणासाठी आणि त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी. हे जे पिंपळाचं पान आहे तर नक्की तुम्ही तुमच्या घरी घेऊन या, बघा तुमच्या पैशामध्ये तुम्हाला वाढ होताना दिसून येईल. घरामध्ये येणारा पैसा हा घरामध्ये टिकेल. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग हे खुले होतील. जे काही मार्ग बंद झालेले होते तर ते मार्ग खुले होतील. तर हा जो उपाय तो करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.